One, two, three, come on!
Come on, come on.
नमस्कार मित्रांनो, swapn nagari konkan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मी स्वतः जितेंद्र उजगावकर. तर आज आपण एक नवीन प्रवास करणार आहोत, म्हणजेच दापोली ते हर्णे आपण एक आज नवीन प्रवास करणार आहोत. म्हणजे ह हर्णे जे दापोलीतील एक प्रसिद्ध ठिकाण, म्हणजे जे माशांचा इथे मोठा मोठ्या प्रमाणात जो लिलाव होतो तो आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तेथील मोठमोठाले बीच व हर्णे येथील माशांचा लिलाव कशाप्रकारे केला जातो ही संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आजच तुम्ही जर नवीन असाल या चॅनलवर तर आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मोठ्या प्रमाणात सहकार्य करा. तर चला मग मित्रांनो, पाहूया दापोलीतील एक प्रसिद्ध ठिकाण harne bandar, जिथे आपल्याला मोठमोठे मासे त्याचप्रकारे सर्व मच्छी आपल्याला बघायला मिळणार आहे. तर चला मग जाऊया हर्णे येथे. तर फायनली आपण मित्रांनो निघालो आहोत हर्णे या बंदरावर. आपल्याला हर्णेला जाण्यासाठी कमीत कमी अर्ध्या पाऊण तासाचा वेळ लागणार आहे. तर आपण तिथे गेल्याच्या नंतर सर्व परिसर आपण बघणार आहोत. दापोलीतील एक प्रसिद्ध ठिकाण म्हणून harne bandar ओळखलं जातं. या बंदरावर गेल्याच्या नंतर तेथील दिसणारं नैसर्गिक नैसर्गिक सर्व परिसर व तेथे असणारे राहणीमान या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवणार आहे. तत्पूर्वी आपण हर्णे बंदरवर जात असता दापोली म्हटलं तर तुम्हाला माहीतच आहे, कृषी विद्यापीठासाठी प्रसिद्ध असणारे शहर म्हणून ओळखलं जातं. तर आपण या कृषी विद्यापीठातून हर्णे बंदरवर जात आहोत. तर चला मित्रांनो, थोड्याच वेळानंतर आपण हर्णे बंदरवर पोहोचणार आहोत. हर्णे बंदरवर पोहोचल्यानंतर तेथे होणारा माशांचा लिलाव तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. तर तुम्ही सर्वांनी ही व्हिडिओ संपूर्ण पहा, तुम्हाला सर्वांना नक्कीच आवडेल. चारी बाजू सौंदर्याने नटलेल्या या नागमोडी वळणाच्या रस्त्यातून आपण आता प्रवास करत आहोत. दापोली म्हटलं तर पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेले ठिकाण म्हणून ओळखलं जातं. तर आपण आज आसूद बागामध्ये पोहोचलो आहोत. तर तुम्ही बघू शकता उजव्या बाजूला जो रोड आहे तिकडे कर्दे आणि हर्णे या बीचवर आपण जाऊ शकतो. तर फायनली मित्रांनो, आता आपण पाळंदे बीचवर पोहोचलो आहोत. थोड्याच वेळात आपण हर्णे बंदरवर जात आहोत या समुद्रकिनारी प्रवास करून. तर तुम्ही बघू शकता पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेले हे बीच. या बीचवरून आता आपण प्रवास करत आहोत. जो तुम्हाला समोरचा डोंगर दिसतोय तिथे आपले हर्णे बंदर आहे, तिथे आपल्याला आता जायचं आहे.
तर आपण आता या इथे बीचवर पोहोचलो आहोत. आपला तिकडे जो डोंगर दिसतोय तिकडे आपल्याला जायचं आहे. तिथे आपल्याला मोठ्या प्रमाणात माशांचा लिलाव बघायला मिळणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याचप्रमाणे मोठमोठी जहाजे, बोटी वगैरे तुम्हाला तिथून बघायला मिळतील. तर तुम्ही तर तुम्ही सारा परिसर बघू शकता. एक मनसोक्त फिरण्यासाठी, त्याचप्रमाणे किनारपट्टीवर विविध खेळ खेळण्यासाठी एक जबरदस्त ठिकाण म्हणून एक दापोलीतील सर्व बीच इथे प्रसिद्ध आहेत. तर आपण आता त्याचपैकी एका बीचमध्ये आलो आहोत, पाळंदी बीच, त्याचप्रमाणे Harnai beach. या दोन बीचला आपण आता भेट देणार आहोत. मित्रांनो, फायनली आपण आता इथे बंदरावर पोहोचलेलो आहोत. तर तुम्हाला मी दाखवतो बंदरावर जे मासेमारी मोठ्या प्रमाणात जो लिलाव होतो तो कशा प्रकारे होतो तुम्हाला सर्व दाखवतो. पण आज आपण थोडं उशिरा असल्या कारणाने थोडं मोठ्या प्रमाणात तुम्हाला गर्दी बघायला मिळणार नाही. तर बघूया, आपण आता इथं आलो आहोत. तुम्ही बघू शकता मोठ्या प्रमाणात तिथे देखील गर्दी आहे. तर तुम्हाला मी दाखवतो तिथे जाऊन लिलाव कशा प्रकारे चालला आहे तो.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण आता मच्छी मार्केटला आलेलो आहोत. तर तुम्ही बघू शकता जो समोरचा तुम्हाला भाग दिसतो तिकडे आपल्याला आता लिलाव लागणार आहे, तो आपण आता बघणार आहोत. मित्रांनो, आता आपण बघितलं माशांचा लिलाव कशा प्रकारे लागतो. तर इकडे सुद्धा बघू शकतो छोटे मोठे जे मासेमारी आहे त्यांचाही मोठ्या प्रमाणात इथे लिलाव केला जातो. तर बघू बघू शकता आपण. तो हर्णे बंदरवर आपण आलो होतो तर तिथे किती मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला बघायला मिळते. त्याचप्रमाणे आपल्याला मोठमोठे मासे या लिलावामध्ये बघायला मिळतात. माशांचा कशा प्रकारे लिलाव केला जातो हे सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळत आहे. तुम्ही बघू शकता हर्णे बंदरवर असणारे हे दृश्य खूप बघण्यासारखं आहे. इथे मोठमोठी जहाजे आपल्याला या हर्णे बंदरवर बघायला मिळतील. त्याचप्रमाणे मच्छी मार्केटला मोठ्या प्रमाणात लोक आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळत आहेत. मोठ्या प्रमाणात मासेमारीचा लिलाव होताना दिसतोय. तुम्ही बघू शकता छोटे मोठे मासे देखील या लिलावामध्ये आपल्याला बघायला मिळत आहेत.
इकडे बारीक आहे.
या लिलावामध्ये छोट मोठी मासेमारी, त्याचप्रमाणे बांगडा असेल, पापलेट असेल, मोठमोठे मासे आपल्याला यामध्ये बघायला मिळत आहेत. तर आता तुम्ही बघताय लिलाव कशा प्रकारे केला जातोय तो. या हर्णे बंदरवरील तुम्ही हे दृश्य बघू शकता. माशांची ने आण करण्यासाठी अशा बैलगाडींचा उपयोग सुद्धा केला जातोय. त्याचप्रमाणे तुम्ही इकडे सुद्धा मासेमारी बघू शकता. मोठ्या प्रमाणात वाहतुकीचाही या बंदरामध्ये उपयोग केला जातोय. तर या बंदरामध्ये तुम्ही बघू शकता हा जो मोठा मासा आहे त्याचाही मोठ्या प्रमाणात लिलाव केला जातोय. भरभक्कम असा असणारा हा मासा, सागरी मासा, तर तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आपण बघतोय हर्णे बंदरवर मच्छी मार्केट आहे, तिथे मोठ्या प्रमाणात आपल्याला मासे बघायला मिळतात. मोठमोठे मासे असतील, पापलेट असतील, बांगडा असतील, सुरमई असतील, मोठमोठे मासे आपल्याला या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळतात. त्याचप्रमाणे इकडे देखील तुम्ही बघू शकता सर्व माशांचे प्रकार या लिलावामध्ये बघायला मिळतात. हर्णे बंदरवर आपण जर मच्छी विकत घेतली तर आपल्याला साफसफाई पण करून या बंदरावरून मिळते. तर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे साफ केली जाते. या हर्णे बंदरवर आपल्याला मोठमोठे मासे बघायला मिळत आहेत. त्याचप्रमाणे सुकी मच्छी देखील आपल्याला या मच्छी मार्केटमध्ये बघायला मिळते. तुम्ही बघू शकता बोंबील असेल, कोलिम असेल, सर्व सुकी मच्छी बघायला मिळते. तर तुम्ही बघू शकता आपण जो हर्णे बंदरवर आलो होतो लिलावासाठी, तर तुम्ही बघू शकता संध्याकाळच्या प्रहरी येथील वातावरण खूप अविस्मरणीय असतं. तुम्ही बघू शकता मोठमोठी जहाजे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळतात. समोरचा डोंगर देखील एक अविस्मरणीय घटक आहे या हर्णे बंदरवरील. तर तुम्ही बघू शकता जो आपण लिलाव केला, हे जे समोरचे दृश्य आहे तिथे आपल्याला मोठ्या प्रमाणात लिलाव होताना दिसतोय. एक अविस्मरणीय आणि एक नैसर्गिकदृष्ट्या एक जबरदस्त वातावरण असलेले हे शहर. त्या त्याचप्रमाणे तुम्ही बघू शकता आपण लिलाव तर झाला तर या समुद्र किना किनारी इकडेच तुम्ही बघू शकता एक सुवर्णदुर्ग नावाचा किल्ला आहे.
मध्यभागी असलेला, समुद्रकिनारी मध्यभागी असलेला एक सुवर्णदुर्ग किल्ला, तर आपण तिथे देखील एक प्रवास करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता संध्याकाळचं वातावरण आहे, तर एक जबरदस्त आपल्याला सूर्यास्त होताना दिसतोय. एक मनाला मोहून जाणारा हा क्षण आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळतोय. तर तुम्ही देखील या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता पूर्ण हर्णे बंदरवर असणारे हे दृश्य. नक्कीच भेट द्या मित्रांनो.
तर मित्रांनो, आपण आलो होतो इथे हर्णे बंदरला मच्छी मार्केटला, तो लिलाव बघण्यासाठी आलो होतो. तर आपण आता बघितलेला आहे लिलाव. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व मोठ्या प्रमाणात सहकार्य करा.